नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक तेवीस डिसेंबरला राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांच्या जयंतीच्या दिवशी आपण शेतकरी दिन हा साजरा करण्यात येतो. शेतकरी दिनानिमित्त भारतातील शेतकऱ्यांसमोर कोणती संकटे आहे त्याबद्दल घेतलेला हा एक आढावा. सर्वात प्रथम म्हणजे शेतमालाला मिळणारा दर. उत्पादन खर्चापेक्षा शेतमालाला मिळणारा भाव ही एक मोठी समस्या शेतकऱ्यांसमोर आहे. शेतकरी मोठ्या खर्चानं शेतमाल पिकवतो, मात्र तो ज्यावेळी बाजारात येतो त्यावेळी त्या मालाचा दर घसरलेला असतो. त्यामुळे शेतकरी संकटात जातो. मिळालेल्या दरात शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघत नाही. म्हणजे पायाभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष. शेती क्षेत्राशी संबंधित अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नांकडे वारंवार दुर्लक्ष होतात. रस्ते, पाणी, वीज या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. हे मूलभूत प्रश्न सुटणे गरजेचे आहे. हे तिन्ही घटक शेतीसाठी अत्यंत गरजेचे आहे. आज अनेक ठिकाणी शेतीसाठी चांगले रस्ते नाही, पाण्याच्या समस्या आहे, तर दुसरीकडे अनेक ठिकाणी विजेची देखील मोठी समस्या आहे. मित्रांनो, तिसरा आहे हवामान बदलाचा फटका. अलीकडच्या काळात तापमानात मोठी वाढ होताना दिसत आहे. तापमान वाढ देखील शेत शेतीसमोरील मोठं संकट आहे. याचाही शेती क्षेत्रावर मोठा परिणाम होताना दिसत आहे. हवामानातील बदलामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना फटका बसत आहे. या संकटाचा सामना करण्यासाठी योग्य ते धोरण राबवणं गरजेचे आहे. आहे उद्योगांची कमतरता. भारतीय शेतकऱ्याला भांडवलाचा मोठा अभाव आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्याच्या कृषी मालावर प्रक्रिया करता येत नाही. बाजारात दर एखाद्या मालाला दर नसेल तर त्यावर प्रक्रिया करून विकणे योग्य राहते. मात्र शेतकऱ्यांना प्रक्रिया करण्याची साधनं नाहीत. याला मुख्य कारण हे आर्थिक आहे. पाच नंबरचा आहे खते, बियाणे व इंधनाचा वाढत जाणारा दर. दिवसेंदिवस शेतकऱ्यांना उत्पादन खर्च वाढत आहे. त्यामुळे शेती परवडेना झाल्याची माहिती काही शेतकऱ्यांनी दिली आहे. बियाणे, कीटकनाशके, खते यांच्या किमतीही दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. मित्रांनो, सरकारची धोरणं. सरकारची धोरणं हे सुद्धा शेतीसमोरील मोठं संकट असल्याचं सांगितलं जाते, कारण सरकारच्या धोरणाचा वारंवार फटका शेतकऱ्यांना बसत असतोय. उदाहरणार्थ बोलायचं झालं तर कांद्याचे दर वाढत असताना सरकारनं आता कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. यामुळे कांद्याच्या दरात घसरण झाली आहे. दुसरं अजून उदाहरण घ्यायचं तर टोमॅटोचे दर ज्यावेळी वाढत होते त्यावेळी सरकारनं नेपाळवरून टोमॅटोची आयात केली होती. मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांसमोरील काही संकटे.